तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात येणाऱ्या सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार कृष्णराव इंगळे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीस चालना देणे, आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा प्रसार करणे तसेच शेतीपूरक व्यवसायांच्या संधी उपलब्ध करून देणे या उद्देशाने सातपुडा 2026 राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन जळगाव जामोद येथे करण्यात आले. हे भव्य कृषी प्रदर्शन 20, 21 आणि 22 जानेवारी 2026 या 3 दिवसांच्या कालावधीत आयोजित केले असून या राज्यस्तरीय प्रदर्शनीमध्ये विविध पिकांच्या विविध वाणांची सुमारे 6 एकरच्या वर लाईव्ह पीक प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले. कृषी प्रदर्शनामध्ये राज्यभरातील नामांकित कृषी कंपन्या, शासकीय व खाजगी संस्था सहभागी होणार असून आधुनिक शेती अवजारे, ट्रॅक्टर व यंत्रसामग्री, सुधारित वाणांची बियाणे, रासायनिक व सेंद्रिय खते, कीटकनाशके, सूक्ष्म अन्नद्रव्ये, ठिबक व तुषार सिंचन प्रणाली, जैविक शेती, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन तसेच कृषी प्रक्रिया उद्योगाशी संबंधित विविध स्टॉल्स उभारण्यात येणार आहेत. या प्रदर्शनामुळे परिसरातील शेतकरी, शेतमजूर, कृषी विद्यार्थी, युवक व महिला बचत गटांना नवी दिशा मिळणार असून कृषी क्षेत्रातील नव्या योजना, अनुदाने व शासकीय धोरणांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार असल्याने या कृषी प्रदर्शनीला शेतकरी बांधव व नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. याबाबत जळगाव कृषी केंद्र प्रमुख कृषी शास्त्रज्ञ विकास जाधव यांनी MCN news Marathi चॅनलला दिलेली प्रतिक्रिया. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर विकास जाधव, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र, जळगाव जामोद. सातपुडा शिक्षण संस्था जळगाव जामोद यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सातपुडा कृषी प्रदर्शनी चं आयोजन केलेलं आहे. सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार श्री कृष्णराव इंगळे यांचं हे अमृत महोत्सवी वर्ष, त्या प्रित्यर्थ आपण यावर्षी या प्रदर्शनीचं आयोजन हे राज्यस्तरावर केलेलं आहे. यामध्ये आपण लाईव्ह पीक प्रात्यक्षिक हा आपली विशेषता या वर्षीच्या प्रदर्शनामध्ये असणार आहे. त्यामध्ये आपण पुन्हा फळे आणि भाजीपाला यांची, शेतकऱ्यांनी पिकवलेल्या फळे आणि भाजीपाला यांचं प्रदर्शन सुद्धा ठेवलेलं आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या कृषी निविष्ठा निर्माते कंपन्या ज्या असतात, ह्या आपल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय या कंपन्यांचं सुद्धा आपापल्या प्रोडक्टचे प्रदर्शन या प्रदर्शनामध्ये करणार आहेत. त्यानंतर आपण कृषी विद्यापीठ आणि संलग्न कृषी संस्थांचे दालनं याच्यामध्ये असणार आहेत. शास्त्रज्ञांसोबत विविध विषयावर गप्पा गोष्टी आपण यात ठेवलेल्या आहेत. त्यानंतर कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांचे दालन, त्यानंतर कृषी अवजारे आणि विविध उत्पादनाचे दालन याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर कृषी व कृषी संलग्नित योजनांची माहिती देणारे विविध दालने या प्रदर्शनीमध्ये असणार आहेत. पशुसंवर्धन आणि दुग्ध तसेच मत्स्य व्यवसाय याच्या माहिती प्रित्यर्थ दालने याच्यामध्ये असणार आहेत. ग्रामीण व्यवसाय उत्पादनासाठीचे दालने याच्यामध्ये असणार आहेत. त्यानंतर बचत गट यांचा समावेश सुद्धा या प्रदर्शनामध्ये असणार आहे.
जिल्ह्याभरातून ही मंडळी येणार आहेच, परंतु आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यांतून शेतकरी बांधव या प्रदर्शनीस भेट देणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना याची सुद्धा दालना, विविध व्यवसाय करणाऱ्या उद्योजकांचे दालना आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तरी मी या प्रित्यर्थ आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण या 20 जानेवारी, 21 जानेवारी आणि 22 जानेवारी या 3 दिवसीय राज्यस्तरीय सातपुडा कृषी प्रदर्शनीस आपण आवर्जून भेट द्यावी, आपल्या मित्रमंडळींना याविषयी कळवावे आणि ज्या काय नवनवीन तंत्रज्ञान शेती क्षेत्रामध्ये आलेलं आहे, हे तंत्रज्ञान आपण निश्चितपणे समजून घ्यावं ही आपणास विनंती. धन्यवाद.